हिप्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकोसिस, सिटॅकोसिस यासोबतच अनेक फुफ्फुसांचे विकार, ब्रॉन्कायटिस आणि अस्थमा असलेल्या रुग्णांना होणारा प्रचंड त्रास आणि यातून असे विकार विकोपाला जाऊन फुफ्फुसं निकामी होणं, श्वास घेण्यास त्रास होणं, त्रास म्हणजे पराकोटीचा त्रास. आपल्या फुफ्फुसातल्या ज्या काही पोकळी असतात त्या पोकळी पूर्णपणे भरून जाणं, त्यामुळं हवेतला ऑक्सिजन शोषून घेण्यासाठी त्या व्यक्तीमध्ये ताकद न राहणं, बाहेरून ऑक्सिजनचा पुरवठा करावा लागणं, सोबत ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन जिथे जाईल तिथं ऐपत असणारे पेशंट ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन फिरतायत, अशी अवस्थासुद्धा काही लोकांची झालेली आहे. आणि यातूनच पुढची पायरी पेशंट खूप सिरियस होणं आणि नाईलाजास्तव त्याचा मृत्यू होणं, कारण इलाजच नाही आहे. सिटाकोसिस घ्या, हिस्टोप्लाझ्मोसिस घ्या, क्रिप्टोकोकोसिस घ्या, हे सगळे फुफ्फुसाशी निगडीत आजार आहेत. आणि होतात कशामुळं? हवेचं प्रदूषणामुळं होत नाही आहेत. हवेच्या प्रदूषणाबरोबरच कबुतरांच्या विष्ठेचे आणि कबुतरांच्या विष्ठेवर जमा होणाऱ्या बुरशीचे कण, जे ह्या सगळ्यात अस्वच्छ पक्षी असलेल्याच्या पंखांच्याद्वारे हवेतल्या सगळ्या धुलीकणामध्ये हे कण मिसळले जातात आणि ते कळत न कळत अशा गंभीर आजारांना आमंत्रित करतात. माणसाच्या श्वसनातून त्याच्या या फुफ्फुसापर्यंत पोहोचतात आणि तो माणूस मृत्यूपंथाला लागतो. असं अनेक वेळा अनेक पेशंटच्या बाबतीत हे सिद्ध झालेलं आहे. आता जर सगळ्या अशा गोष्टी उदाहरणासहित सिद्ध झालेल्या असतील तर मग मानवी आरोग्य आणि मानवी जीवन याला प्राधान्य देऊन या गोष्टी ज्या गोष्टींमुळं होत आहेत, हे रोग ज्या गोष्टीमुळं पसरत आहेत, त्या गोष्टींवरती बंदी आणणं हे काही चुकीचं आहे? नाही. आणि म्हणूनच मुंबईमधले कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले गेले होते. कबूतरखान्यावरती पूर्णपणे ताडपत्री टाकण्याचे आदेश झाले होते साधारणतः जुलैमध्ये वगैरे. आता पुढं जाऊन असं कळतंय की पुण्यामधील सुप्रसिद्ध हॉटेल दुर्गा यांची मुलगी एक 45 वर्षाची, ती अशाच कबुतरांच्या या बुरशीच्या कणांमुळे होणाऱ्या रोगाने तिची फुफ्फुसं निकामी झाली. 1.5 ते 2 वर्ष तिला बिचारीला ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरावं लागत होतं. थोडासा पैसा आणि पोटेन्शियल चांगलं होतं म्हणून ती तेवढे वर्ष टिकली, पण शेवटी त्यांचासुद्धा नाईलाज झाला. फुफ्फुसाचं रोपण करण्यासाठी सुद्धा त्यांनी नंबर लावला होता. परंतु काही गोष्टी या नशिबातच असाव्या लागतात असं जे बोललं जातं तेच सार्थ ठरलं. जेव्हा फुफ्फुसं मिळणार नंबर लागला तेव्हा असं समजलं की जी मिळणारी फुफ्फुसं आहेत ती हिला सूट होत नाही आहेत, ती पण निकामी होऊ शकतात. म्हणजे ती पण संधी हुकली. पैसा असून फुफ्फुसाचं सुद्धा रोपण करणं शक्य होतं तिच्या वडिलांना, त्यांची ती मानसिकता होती, आर्थिक परिस्थिती चांगली होती, तरीही ते आपल्या 45 वर्षाच्या संसारिक मुलीला वाचवू शकले नाही. तिचे पती आणि तिचे वडील दोघांनीही हिरिरीने प्रयत्न केला, पण तिचं आयुष्य या रोगांमुळं मर्यादित ठरलं आणि शेवटी तिचा अकाली मृत्यू झाला. हे प्रातिनिधिक स्वरूपातलं एक उदाहरण मी तुम्हाला पुण्यातलं सांगतोय. असे तर कित्येक गरीब लोक केव्हाच मृत्यूला मिठी मारून गेलेले आहेत. खिसा रिकामा असला ना की त्याच्या प्राणांची किंमतसुद्धा फार कमी असते, बिलकुल नगण्य असते. हे तर वेळोवेळी समाजाने सिद्ध केलं आहे. त्यामुळं अशा लोकांचे मृत्यू कुठं पटलावर सुद्धा येत नाहीत, त्यांचा नामोल्लेखसुद्धा कुठं होत नाही, कशामुळं गेला याचाही उल्लेख कोणी करत नाही. आता काही लोक म्हणतात मुंबईमध्ये असे किती रुग्ण आहेत आम्हाला सांगा. काही जैन धर्मियांचं स्टेटमेंट आहे की आमच्या धर्माचं हे धार्मिक सूत्र आहे, कबुतरांना दाणापाणी केल्यानंतर आम्हाला पुण्य लाभतं, धनप्राप्ती होते, धनलाभ होतो, सुबत्ता येते घरात वगैरे वगैरे. धार्मिक भावना कोणाच्याही दुखावणं ही आपली संस्कृती नाहीच आहे आमची.
परंतु आपल्या धर्मातल्या जर एखाद्या गोष्टीने कुठे जर मानवी आरोग्यावर परिणाम होत असतील आणि माणसाला मृत्यूला कवटाळावं लागत असेल, त्या गोष्टींना जर आपल्या धर्मातलं एखादं सूत्र कारणीभूत ठरत असेल तर आपण त्या सूत्रापासून आता वाढलेल्या लोकसंख्येच्या अनुषंगाने, दिवसेंदिवस शहरातली घनता जी वाढत चालली त्या अनुषंगाने आपण थोडंसं सबुरीने घेणं गरजेचं नाही आहे का? असा मी अगदी प्रांजळ प्रश्न या जैन धर्मियांना विचारतो. दुसरा प्रश्न एक मुंबईमध्ये सतत उपस्थित केला जातोय सध्या, की जैन धर्मियांची मंदिरंसुद्धा खूप सुबकरित्या बांधलेली, खूप छान अशी मंदिरं मुंबईमध्ये नक्कीच आहेत. अर्थात त्या मंदिरामध्ये इतर धर्मीय जातच नाहीत, क्वचित एखादा कुतूहलापोटी जातो किंवा क्वचित एखाद्या जैन धर्मियाचा मित्र आहे म्हणून तो जैन धर्मीय त्याला आपलं काय पवित्र स्थळ आहे ते दाखवायला घेऊन जातो. अशी अपवादात्मक परिस्थिती सोडली तर मुद्दामहून कुठला हिंदू, कुठला बौद्ध, कुठला ख्रिश्चन, कुठलाही मुस्लिम अशा या धर्मियांच्या मंदिरात जात नाहीत. तात्पर्य, जैन धर्मीय मंदिरं ही जैन धर्मियांचीच आहेत. त्याच्यावरचे ट्रस्टी जैन असतात, त्याची देखभाल ते ट्रस्टी करतात. मग या देवळांच्या भोवती जर कबूतर हा पक्षी तुम्ही पूजनीय मानता तर मग तो पक्षी त्या मंदिराच्या आवारात येऊ नये म्हणून जाळ्या का लावल्या, असा इतर लोक प्रश्न उपस्थित करतायत मुंबईमध्ये. ज्या मुंबईमध्ये माणसाला राहण्यासाठी जागा नाही अशा या भरगच्च भरलेल्या मुंबईमध्ये 51 कबूतरखाने आहेत जवळपास. मग या कबूतरखान्यांच्या आतमध्ये धान्याची पोती आणून ठेवायची, त्याला लोखंडी पिंजरे करायचे, त्याला कुलपं लावायची, म्हणजे मग येताना पोत्याचं वजन आपल्या कारमध्ये, गाडीवर असायला नको, ही काळजी घेण्यासाठी जो कोणी त्या साईडला चाललाय त्याला एक 4-5 पोती तिथे ठेवून दे पिंजऱ्यात असं सांगायचं. आणि मग ते धान्य या पक्ष्यांना टाकण्यासाठी अगदी सकाळच्या मुहूर्तावर मग मस्तपैकी आलिशान कारमध्ये यायचं, कबुतरांनी दिलेल्या सुबत्तेतून आलेल्या पैशातून घेतलेल्या कार. कोणाच्या सुबत्तेविषयी कुठलीही माझ्या मनात घृणा किंवा जलन आहे असं मुळीच समजू नका, परंतु या श्रीमंतीच्या जोरावर जो उद्दामपणा दाखवला गेला त्याच्या अनुषंगाने मी ही स्टेटमेंट करतोय की हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने बंदी घातल्यानंतर सुद्धा आपल्या आपल्या कारच्या वरती जे कॅरेजची जागा असते त्या ठिकाणी त्यांनी दाणा पाणी टाकण्यासाठी ट्रेची व्यवस्था केली आणि अशा जवळपास 15-20 कार त्यांनी तयार केल्याचं वक्तव्य एका श्रीमंत व्यक्तीने कॅमेऱ्यासमोर केलं. मग हे मुद्दामचं वागणं, ह्या उद्दामपणा हा श्रीमंतीचा माजच नाही आहे का?
मग कुठेतरी धार्मिक सूत्र समोर करून कुठे शासनाची कोंडी करायची होती किंवा यांच्या मागं अजून कोणी आहे का, हा पुन्हा एक नवीन संशोधनाचा विषय. आता आरे जंगल किंवा कुठे काही मोकळी जागा मुंबईमध्ये मिळते का, मैदान मिळतं का वगैरे, हे शासन काय करते? शासनाला सर्व धर्म समभाव हा दाखवावाच लागतो. शासन कोण्या एकट्या धर्माचं नसतं, त्यामुळे ते त्या प्रयत्नात आहेत. म्हणजे तुम्हाला शासन प्रशासन मदतीच्या भावनेनं वागण्याच्या प्रयत्नात आहे आणि तुम्ही त्याच ठिकाणी उद्दामपणा करता, मुद्दाम तुमच्या काहीतरी श्रीमंतीचा थाट दाखवता आणि आम्ही आमच्या धार्मिक सूत्रांपासून कधीही लांब जाणार नाही, प्रसंगी आम्ही शस्त्र उचलू वगैरे अशा पद्धतीची वक्तव्य जर धर्मगुरू करत असतील आणि जर मग प्रत्येक धर्मात ही बंडाळी माजली तर या समाजाचं होणार काय? हा एक मूलभूत प्रश्न. मध्यमवर्गीयांचं होणार काय? ज्यांचं हातावर पोट आहे त्यांनी जगायचं का नाही तुमच्या राज्यात? असे सगळे प्रश्न निर्माण होतात. तुम्ही मंदिराला जाळ्या लावताय. आज जैन कम्युनिटी यांचं एक तत्त्व असतं, हे व्यापारी लोक शक्यतो आजूबाजूला जैन मारवाडी असतील अशाच ठिकाणी ते घरदारं बांधतात, अपार्टमेंट्समध्ये फ्लॅट्स घेतात, हे अगदी जगजाहीर आहे. ठीक आहे, त्याबद्दल काही नाही. तुमचा तुमचा समाज तुम्ही एकत्र राहू इच्छिता, तुमच्या तुमच्या चालीरीती एक असतात, तुम्हाला रोजचं जगणं सुसह्य होतं एकमेकांच्या संपर्कात, यामध्ये आमचं काही दुमत नाही आहे. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मग अशा तुमच्या जर वस्ती एका ठिकाणी असतील तर त्या त्या अपार्टमेंटच्या गच्चीवर तुम्ही अशी व्यवस्था करा, त्या त्या सोसायटीमधली जी मोकळी मैदान आहेत त्या ठिकाणी तुम्ही असे पिंजरे ठेवा, धान्य ठेवा, धान्याची पोती ठेवा, तिथं वाढू द्यात त्या कबुतरांना. पण नको, तिथं नको आहेत त्यांना. म्हणजे जसं बोललं जातं ना आज महाराष्ट्रात, पुन्हा एकदा शिवछत्रपती आणि तानाजी मालुसरे यांनी जन्म घ्यायला पाहिजे, त्याशिवाय हा महाराष्ट्र सुधारणार नाही. परंतु माझ्या घरात नको जन्म घ्यायला, शेजाऱ्याच्या घरात जन्म घेऊ द्या. अशी जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्तीच ठेचून काढली पाहिजे. म्हणजे कोणाला मारलं पाहिजे असं मला म्हणायचं नाही आहे. ही मानसिकता नष्ट करायला पाहिजे, ही नष्ट झाली पाहिजे. अशा पद्धतीने कूपमंडूक प्रवृत्तीने आपलं आपलं धार्मिक सूत्र पुढं करत आणि नको त्या गोष्टी, चालीरीती, नको त्या अंधश्रद्धा सांभाळत जगण्याचं प्रयोजन जर तुम्ही असं मिळवत असाल तर मात्र थोडंसं अवघड वाटतं.
जे काही रोग मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय तुम्हाला, हिस्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकोसिस, सायटोकोकोसिस, हे सगळे न बरे होणारे आजार आहेत. याला कितीही इनोव्हेशन झाली, कितीही मेडिकलमध्ये सुधारणा झालेली असली, संशोधन झालेलं असलं तरीही या फुफ्फुसांना अशा पद्धतीने त्याची पोकळी सगळी भरली जाते. या कबुतराच्या विष्ठेतून निर्माण होणाऱ्या बुरशीच्या कणांमुळं, त्यातल्या त्यात पुन्हा अस्थमा आणि ब्रॉन्कायटिसचे पेशंट असतील तर त्यांच्यावरती लवकर अटॅक होतो. हे जंतू लवकर ते आक्रमण करतात आणि त्यांची फुफ्फुसं निकामी होतात. प्रत्येक व्यक्तीची फुफ्फुसाचं रोपण करण्याइतकी आर्थिक सुबत्ता त्याच्याकडं नसते आणि इतक्या सहजरित्या फुफ्फुसंसुद्धा मिळत नाहीत. कुठेतरी एखाद्याचा ब्रेन डेड झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तरच आपल्याला असे अवयवाचं रोपण शक्य असतं, अवयवदान होतं. त्यामुळं अतिशय गंभीर वळण घेत चाललेला हा एक प्रश्न आहे. असा गंभीर वळण घेतलेल्या प्रश्नाला त्या जैन धर्मीयांनी एकत्रात येऊन नक्की याचं काय सोल्युशन आहे, नक्की आपण याच्यातनं कसा सुवर्णमध्य गाठू शकतो आणि प्रशासनाला कसं सहकार्याची भूमिका आपण घेतली पाहिजे, विनाकारण शासनाची कोंडी होणार नाही असं आपण एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य असतं, त्या पद्धतीने आपण कसं वागू शकतो असं या पूर्ण जैन समूहाने ठरवलं पाहिजे. अरे तुमच्या या धर्मामध्ये जर अहिंसेची शिकवण असेल, खुद्द भगवान महावीरांनी अहिंसेचा सल्ला दिला असेल, तर तुम्ही माणसांमध्ये राहून या मानवजातीच्या संहारासाठी का बरं कारणीभूत होत आहे? तुम्ही दाणापाणी केल्यानंतर कबुतरांची संख्या जर अफाट वाढत असेल आणि जर ती अस्वच्छ विष्ठा ती जर बुरशी घेत असेल आणि यांच्या पंखातनं ती बुरशीचे कण हवेमध्ये मिसळत असतील तर याची सुरुवात तुम्हीच केली असं नाही का होत? या पक्षाला दाणापाणी करताना तुम्हाला पुण्य लाभावं हे करतानाच तुम्ही महावीराचा संदेश धुडकावून लावताय. अहिंसेच्या संदेशातून प्राणीमात्राची तर हिंसा तुम्ही करत नाही, त्याबद्दल तुम्हाला शतशः नमन करतो मी. पण माणसांची हिंसा होतीये कळत न कळत, ही तुमच्या या धार्मिक सूत्रामुळे होतीये असं नाही का तुम्हाला मनात खटकत? जर मुंबईमध्ये कावळा दिसणं दुर्मिळ आहे इतकी कबूतर आहेत, त्याच्यामुळं जिथं तुमची वस्ती आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही दाणापाणी टाकायला सुरू करण्यास हरकत नाही असं माझं तर म्हणणं आहे. वास्तविक पाहता जैन धर्मीय तुम्हीसुद्धा माणसात आमच्यासारखीच माणसं आहात, हा रोग तुम्हालाही होऊ शकतो, म्हणून आम्ही असाही सल्ला देणार नाही मी तुम्हाला की तुमच्या वस्तीत टाका वगैरे, तो पूर्णपणे चुकीचा सल्ला होईल.
पण हा थोडासा त्राग्याने बोलण्याचा भाग झाला, ही एक सामान्य भूमिका झाली. आपण म्हणतो ना, एखादं कुत्रं कुणाला चावलं आणि दुसरा माणूस त्याला जर बिस्किटं खाऊ घालत असेल तर तो ज्याला चावलं त्याला तो म्हणतो घरी नेऊन पाळ ना. ही एक प्रतिक्रिया आहे, ही ताबडतोब मनामध्ये उमटणारी एक प्रतिक्रिया आहे. त्या अनुषंगाने मी असं बोललो असलो तरीही जैन धर्मीय बंधू भगिनींनो, तुमच्याही आरोग्याची आम्हाला काळजी आहे. तुम्हाला तो फुफ्फुसाचा रोग होऊ नये असंच आम्हाला वाटतं, कारण तुम्ही आम्ही समानच आहोत. या पृथ्वीवर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. आपल्याला एकमेकांना कसं सुकर होईल जगणं हे पाहत पाहत जगायचे, प्रत्येकाचा धर्म टिकवायचा आहे, नो डाऊट ॲट ऑल. कोणीही कोणाच्याही धर्माला श्रेष्ठ मानत मानत इतर धर्मियांना अगदी कमी लेखायचं असं काही ती संस्कृती नाही आहे ती आपली. विविधतेमध्ये आपल्या भारतामध्ये एकता आहे. संक्रांत हा सण आपल्या फक्त महाराष्ट्रात साजरा होत नाही, त्याची नावं वेगळी वेगळी आहेत, तो प्रत्येक राज्यात साजरा केला जातो. केरळमध्ये त्याला पोंगल म्हटलं जातं, कुठे काही अजून दुसरंच नाव आहे. तामिळनाडूत पण तो साजरा होतो, आसाममध्ये साजरा होतो, बंगालमध्ये साजरा होतो. नवरात्रीचा सण आज कलकत्त्यामध्ये, वेस्ट बंगालला साजरा होतो दुर्गापूजा नावाखाली. आपण इथं ती देवीची पूजा करतो, नवरात्र आपल्याकडे जोरात असतं, गुजरातमध्ये असतो तो. हे जे विविधतेमध्ये आपण इतक्या एकतेने एकात्मतेने जगतोय ना, हे जगण्याला कुठेही अशी घाणेरडी किनार नका लावू. ज्या गोष्टींचा मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि मानवाचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं, हे जेव्हा संशोधनाअंती सिद्ध होतं तेव्हा ती गोष्ट पाळणं, त्या गोष्टीला आपण एकमेकांना त्या गोष्टीपासून परावृत्त करणं आणि मग ते कबुतरांचा त्रास, कबूतर खाणे, पूर्वी लोकसंख्या कमी असताना ती केलेली व्यवस्था आज लोकांची घनता वाढली असताना, लोकसंख्या वाढली आहे, घरदारं वाढली आहेत आजूबाजूला, अशा परिस्थितीमध्ये त्या रोगाचा प्रसार जास्तीत जास्त माणसांमध्ये कमीत कमी वेळात होऊ शकतो हे सिद्ध होत चाललं आहे. तेव्हा या गोष्टींना अटकाव करणं हे प्रत्येक सुशिक्षित सुज्ञ नागरिकाचं कर्तव्य आहे, कोणत्याही धर्माचा असे नका तो व्यक्ती. मग ज्या धार्मिक सूत्रांनी तुम्ही वागताय, ज्या धर्मामध्ये हे लिहिलेलं आहे असं तुम्ही म्हणता, त्या धर्मियांनी तरी थोडंसं कटाक्षाने ही गोष्ट पाळता येणं त्यांना हे फार नितांत गरजेचं झालं आहे आजकाल. तिथे उगीच हटवादी भूमिका, मुद्दाम काहीतरी करायचं, उद्दामपणा दाखवायचा, मुद्दाम पैशाचा काहीतरी माज दाखवायचा, अशा गोष्टी कृपा करून कुठेही घडू नयेत. याच्यासाठी जैन धर्मियांमधल्या सुज्ञ नागरिकांना मी कळकळीने हात जोडून एक भारतीय व्यक्ती म्हणून विनंती करतो की खरोखर या कबुतरांच्या विष्ठेमुळं प्रचंड हानिकारक असे रोग होत आहेत आणि त्याच्यातनं मृत्यूशिवाय पर्याय नाही. म्हणून माणसाचं आरोग्य आणि माणसाचं जीवन हे अतिशय टॉप प्रायोरिटीनी सर्वप्रथम त्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, हे अगदी सर्वश्रुत सर्वज्ञात आहे आणि ते केलंच पाहिजे. त्याच्यामध्येच फक्त माणुसकी आहे आणि त्याच्यामध्येच खरा देव आहे, खरा धर्म त्याच्यातच आहे. लोकांना संकटात टाकून कुठल्याही धर्माचं रक्षण होत नसतं.
म्हणून पुन्हा एकदा नम्र विनंती करतो हात जोडून की ज्या धर्मामध्ये अशी सूत्र आहेत, ज्या सूत्रांमुळं काही जर इतर नागरिकांना त्रास होत असेल, तर अशा सूत्रांपासून त्या धर्मातल्या लोकांनी थोडंसं चार पावलं मागं येऊन आजच्या परिस्थितीनुरूप जगणं शिकलं पाहिजे. याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन विषयांसह. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.